अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव येथील वृद्धत्व आरोग्य व मानसिक आजार केंद्राच्या इमारतीत आज एक चांगला उपक्रम सुरू करण्यात आला. मोतीबिंदू शस्त्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आली. ही अत्यंत चांगली बाब आहे. शासकीय रुग्णालयातील रुग्णाचा तेवढाच भार कमी होणार आहे. याचे उद्घाटन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनील जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे याचवेळी अंबेजोगाई शहरात एका खाजगी रक्तपेढीचे उद्घाटन बीडचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. दुसरे अतिथी शासकीय रुग्णालयाचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर धपाटे होते. प्रशासकीय दृष्ट्या पाहिले तर जिल्ह्याचे CS doctor Ashok Thorat व डॉक्टर धपाटे यांनी प्रथम प्राधान्य लोखंडी सावरगाव येथील रुग्णालयात आजच सुरू होत असलेल्या मोतीबिंदू शस्त्रक्रियाची सुरुवात झाली, त्याचे उद्घाटन आज होते. ते उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले असते तर आणखीन यात भर पडली असती. काही त्रुटी असतील तर त्या पूर्ण करता आल्या असत्या. याचा गोरगरीब रुग्णाला नक्कीच फायदा होणार आहे, तोही मोफत. मात्र दुसरीकडे अंबेजोगाई येथे ज्या खाजगी रक्तपेढीच्या उद्घाटनासाठी दोन्ही आरोग्य खात्यातील प्रशासकीय अधिकारी खाजगी कार्यक्रमाला प्राधान्य देऊन गेले, ही त्यांची कृती किती उचित आहे असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे. हा काही पहिला प्रसंग नाही. यापूर्वी अनेक वेळा प्रशासकीय अधिकारी यांनी अशाच खाजगी रुग्णालयाचे उद्घाटन केले. त्यावेळी आम्ही हा मुद्दा उपस्थित केला आहे की प्रशासकीय अधिकारी स्वतःला अर्धे राजकीय नेते समजू लागलेत की काय. लोखंडी सावरगाव रुग्णालयाला ऊर्जित अवस्थेत आणण्याचे काम CS doctor Ashok Thorat यांनी केले, हे निर्विवाद सत्य आहे, कोणीही नाकारू शकणार नाही. मात्र त्यांनी आज अशी भूमिका का घेतली याचेच अनेकांना आश्चर्य वाटत आहे. अगोदर लोखंडी सावरगाव येथील या मोतीबिंदू शस्त्रक्रिया कार्यक्रमाचे उद्घाटन करून नंतर खाजगी लॅबचे उद्घाटन CS doctor Ashok Thorat यांनी केले असते तर कोणत्याही आक्षेपाचे कारणच नव्हते. संवेदनशील अधिकाऱ्याकडून जनतेला अपेक्षा असतात, ही बाब या ठिकाणी महत्त्वाची ठरते. लोखंडी सावरगाव येथील या कार्यक्रमाला doctor Chandrakant Chavan, doctor Galphade, doctor Gaikwad, doctor Kendre, doctor Shingare madam, doctor Dandekar madam, OT incharge Maske madam, matron Shaikh madam, Sherkhane madam, Shobha Katale madam आदी उपस्थित होते.